आज राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण योजना. होय, आमचा आदर भारतातील प्रत्येक शेतकरी. शेतकरी दिनाच्या या विशेष प्रसंगी कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय देशातील प्रत्येक शेतकऱ्याच्या अथक परिश्रमाला आणि प्रयत्नाला सलाम करत आहे. आता या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आठ अशा ठळक मोठ्या घोषणा आहेत या ठिकाणी. राष्ट्रीय कृषी दिनानिमित्त या घोषणा केंद्र सरकारकडून एक पोस्टर जारी करण्यात आलेला आहे. तर त्याच्यामध्ये पहिली, दुसरी आणि शेवटची सुद्धा आपण अपडेट पाहणार आहोत. तर कृषी बजट आवंटन में वृद्धि, त्याच्यानंतर रिकॉर्ड खाद्यान्न एवं बागवानी उत्पादन, फसलों के न्यूनतम समर्थन मूल्य एम एस पी में अभूतपूर्व वृद्धि, पीएम किसान के माध्यम से किसानों को आर्थिक मदद, किसान उत्पादक संगठन एफ पी ओ को बढ़ावा, कृषि क्षेत्र के लिए संस्थागत ऋण, प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि कृषी अवसंरचना कोष. तर केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी ही उल्लेखनीय कामगिरी करत आहे. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कृषी बजेटमध्ये सुद्धा या ठिकाणी वृद्धी केलेली आहे. तसेच रेकॉर्ड खाद्यान्न बागवानी उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या पिकं आहेत त्यांना समर्थन मूल्य एम एस पीमध्ये सुद्धा वृद्धी केलेली आहे. पी एम किसान योजनेचा लाभसुद्धा शेतकऱ्यांना मिळत आहे. त्याच्यानंतर किसान उत्पादक संघटन एफ पी ओला सुद्धा या ठिकाणी बढावा देण्यात येत आहे. कृषी क्षेत्रामध्ये या ठिकाणी प्रगतीसुद्धा होत आहे. प्र पीक विमा योजनासुद्धा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाची आर्थिक मदत शेतकऱ्यांना थेट बँक खात्यामध्ये देण्यात येते. त्याच्यानंतर कृषी अवसंरचना कोष ए I F या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे केंद्र सरकारच्या या आठ उल्लेखनीय कामगिरी आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.